नमस्कार. महाराष्ट्राचा स्थान व विस्तार या घटकावर पोलीस भरतीसाठी किमान दोन तीन प्रश्न विचारले जातात. महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा मध्य प्रदेश राज्याला लागून आहे. तसेच सर्वाधिक जिल्ह्याची संख्या मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे. महाराष्ट्राची सर्वात कमी सीमा गोवा या राज्याला लागून आहे. महाराष्ट्राचा वायव्येस गुजरात राज्य, दमण, दादरा व नगर हवेली हे केंद्रशासित प्रदेश आहेत. उत्तरेस मध्य प्रदेश व गुजरात राज्य आहेत. एक. खालीलपैकी महाराष्ट्राचा कोणत्या जिल्ह्याची सीमा कर्नाटक राज्याला लागून नाही? एक परभणी, दोन उस्मानाबाद, तीन सोलापूर, चार सांगली. बरोबर उत्तर एक. दोन. खालीलपैकी कोणत्या राज्याचे सीमा महाराष्ट्र राज्याला लागून नाही? एक छत्तीसगड, दोन तेलंगणा, तीन कर्नाटक, चार आंध्र प्रदेश. बरोबर उत्तर चार. तीन. खालीलपैकी कोणते राज्य महाराष्ट्राचा आग्नेयेस आहे? एक गोवा, दोन तेलंगणा, तीन गुजरात, चार कर्नाटक. बरोबर उत्तर दोन. चार. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे सीमा आहे नाशिक जिल्ह्याच्या सीमेला लागून नाही? एक पालघर, दोन नंदुरबार, तीन गुजरात, चार कर्नाटक. बरोबर उत्तर दोन. पाच. भारतातील खालीलपैकी कोणत्या राज्यातून कर्कवृत्त जात नाही? एक महाराष्ट्र, दोन गुजरात, तीन ठाणे, चार जळगाव. बरोबर उत्तर एक. सहा. महाराष्ट्रातील सर्वात पूर्वेकडील तालुका कोणता आहे? एक गडचिरोली, दोन सिरोंचा, तीन गोंदिया, चार भामरागड.
बरोबर उत्तर चार. सात. महाराष्ट्र राज्याचे भौगोलिक क्षेत्रफळ रिकामी जागा चौरस किलोमीटर असून भारताच्या रिकामी जागा टक्के क्षेत्र व्यापलेले आहे. बरोबर उत्तर एक. आठ. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे सीमारेषा मध्य प्रदेश राज्याशी संलग्न नाही? एक गोंदिया, दोन जळगाव, तीन धुळे, चार वाशिम. बरोबर उत्तर चार. नऊ. कोकणाचे उत्तर व दक्षिण सीमा अनुक्रमे रिकामी जागा या खाड्यांनी निश्चित केली आहे. एक डहाणूचे व तेरखोलाची खाडी, दोन वसई व तेरेखोलाची खाडी, तीन दातीरवऱ्याची व कलिंजची खाडी, चार वसईची व कलिंजची खाडी. बरोबर उत्तर एक. दहा. महाराष्ट्राची राजधानी कुठे आहे? एक मुंबई, दोन नवी मुंबई, तीन नागपूर, चार पुणे. उत्तर एक. अकरा. खालीलपैकी कोणत्या जिल्ह्याचे सीमा सिंधुदुर्ग जिल्ह्याला लागत नाही? एक बेळगाव, दोन कोल्हापूर, तीन रत्नागिरी, चार रायगड. बरोबर उत्तर चार. बारा. महाराष्ट्राचा रेखावृत्तीय विस्तार रिकामी जागा ते आहे. एक सत्तर अंश पाच ऐंशी अंश नऊ, दोन एकाहत्तर अंश सहा ते एक्क्याऐंशी अंश आठ, तीन बहात्तर अंश सहा ते ऐंशी अंश नऊ, चार बहात्तर अंश बारा ते एक्क्याऐंशी अंश आठ.
बरोबर उत्तर तीन. तेरा. महाराष्ट्राला रिकामी जागा किमी लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. एक सहाशे, दोन आठशे, तीन सहाशे वीस, चार सातशे वीस. बरोबर उत्तर चार. चौदा. महाराष्ट्र राज्याचे पूर्व पश्चिम लांबी रिकामी जागा किमी आहे. एक सातशे, दोन आठशे, तीन नऊशे, चार सहाशे. बरोबर उत्तर दोन. पंधरा. जालना जिल्ह्याला या जिल्ह्याची सीमा नाही. एक बुलढाणा, दोन परभणी, तीन बीड, चार उस्मानाबाद. बरोबर उत्तर चार.